गुड मॉर्निंग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललो आहे पुण्याला. पुण्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा मोरया यांचे दर्शन घेणार आहे. नंतर पुण्यात काही ठिकाणी फिरण्यासारखी आहेत, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला आपण बघूया पुण्याला अजून मला कुठे फिरता येईल, आवर्जून बघा. चला बघूया आपण. आता मी एक्सप्रेस हायवेला गाडी टाकलेली आहे कोनवरून. आता मुंबई पुणे हायवे पकडलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त देखावा आहे, सूर्य बघू शकता. आता आपण भातांच्या बोगद्यात जाणार आहोत. बघा किती छान वाटतंय. लोणावळा आहे 29, पुणे आहे 92, कराड आहे 250 किलोमीटर, बघू शकता तुम्ही. आता हा माडपचा बोगदा आलेला आहे. माडपचा बोगदा. आपण खालापूरच्या टोल नाक्यावर आहोत, बघू शकता तुम्ही. आता टोलच्या इथे आलेलो आहोत, बघूया आता. आता खालापूर एक्सप्रेसचा टोल आहे, बघू शकता. आणि मी हा दाखवलेला आहे, मला फ्री सोडलेला आहे. बघूया, हा बघा 0 रुपीज दिलेले आहेत. चला आता आपण पुण्याच्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणतात ना, आयुष्यावर खूप प्रेम करा, आयुष्यावर खूप प्रेम करा, आपण वेगावर नका. हा कामशेतचा बोगदा आहे.
तुम्ही बघू शकता, सातारा 152, पुणे 45, तलेगाव 19 किलोमीटर आहे. टोल नाक्याला आलेलो आहे. आता आम्ही CNG पंपावर आलो आहे. CNG भरतोय. CNG भरतोय. पुण्यामध्ये गर्दी नव्हती. आपण पोचलेलो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. बघू शकता, पुण्याला आहे, रोडलाच आहे. बघू शकता महालक्ष्मी मंदिर. असं महालक्ष्मी मंदिर पुण्यात आहे, बघू शकता. मस्त असं मंदिर आहे लक्ष्मीचा.
बघू शकता मंदिर खंडोबाचा पुण्यात आहे. विजय असो. बघू शकता तुम्ही खंडोबा देवाचा विजय असो. आता आपण चाललो आहोत तिरुपती बालाजी, मिनी बालाजी पुण्याला. आता दगडूशेठ हलवाईचे दर्शन झाले, महालक्ष्मी पुण्यातली झालेलं आहे, खंडोबाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय तिरुपती बालाजी. आता कात्रज बोगदा आलेला आहे. बघा. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही 17 किलोमीटर राहिलेलं आहे फक्त तिरुपती बालाजी, मिनी बालाजी. बघूया आता आजूबाजूचा परिसर पण बघू शकता तुम्ही. आता वाजला 1. आपली ती कविता मला आठवली, घड्याळात वाजला 1, आईने कापला केक. म्हणून आम्ही सकाळी लवकर उठून पहिला दर्शनाला गेलो. आता तिरुपती बालाजीची वाट बघतोय कधी येतात ते आणि दर्शन कधी होतात ते बघूया आपण, बघूया. मित्रांनो बघू शकता Anand pure veg, Anand pure veg हॉटेलच्या हॉटेल बालाजी इथनं लेफ्ट मारलेला आहे आपण. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोड्याच अंतरावर आपण आहोत. बघूया 11 मिनटं बोलतात ते, आता बघूया 11 मिनटात जातोय का आपण. आजूबाजूची दुकानं बघा, जेव्हा तुम्ही याल तर हा व्हिडिओ नक्की बघाल, तेव्हा समज बरोबर आलात की नाही.
हे का बालाजी ट्रेडर्स. आता हा रोड डायरेक्ट बालाजीच्या इथे जातो मंदिराकडे. चला, पुढे दाखवतो मी तुम्हाला. आता बघू शकता, अंगण बार, Santosh pure veg, Bhagyashree pure veg hotel आहे. आता आपल्याला गोल फिरून राईट जायचं आहे. मग टर्न मारायचा आहे.
Take the next right.
Right, आता राईट मारायचा आहे. बाई पण बोलते, राईट मारा, राईट मारा. आता राईट मारायचं आहे आपल्याला. आपण पण बाईचं ऐकू, राईट मारू. केलं आहे आम्ही. कधी कधी मॅपवर आता बघा, आपण आलेलो आहे. बघा, तिरुपती बालाजीच्या एंट्री देतोय आपण. बघू शकता, बघा, तिरुपती बालाजी आलेलो आहे. बघा, इथे मंदिर आहे आणि पार्किंग. आता बघू, मी पार्किंगला गाडी लावत आहे. मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे बालाजी मंदिराच्या इथे परिसरात आणि ही पार्किंगला मोठी आहे स्पेस जागा आहे. चला, आता आपण बघूया आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही. जर असेल तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. चला मित्रांनो, फायनली तिरुपती बालाजी टेम्पल पुणे. आपण सकाळी मी तुम्हाला सांगितलेलं जाणारच आणि फायनली आलोय. बघा, हा नक्कीच मंदिर आहे. बघू शकता आजूबाजूचा परिसर बघा. आता बघूया आत आपल्याला एंट्री आहे का मोबाईलला. जर आतमध्ये असेल तर नक्कीच मी व्हिडिओ काढेन, नसेल तर नाही भेटणार मला. शक्यतो मी बघेन कुठे आहे ते, तुमच्यासाठी मी करू शकतो. बघूया या.
बघा, तिरुपती बालाजी खूप सुंदर आहे. माझी दुसऱ्यांदा वेळ आहे की यायचं. मी 8 वर्षा अगोदर आलेलो. बघा, बघू शकता. बघा आतमध्ये छान आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड करून देत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आता परतीच्या प्रवासाला चाललो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.